तर चला चला चला, उशीर झालाय. हाय का, तर लवकर जायचं लोचनकडं, गेल्यावर कळेल. स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये.
तू सकलांचा भाग्य विधाता, तू विद्येचा स्वामी दाता, हे ज्ञानदीप उजळून मुसा, हे नवीन या खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, गौरी नटली कालबाई सुपारी फुटली, गौरी नटली कालबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, संगे सरस्वती घेऊन आले गणपती गजानन, आले गणपती गजानन, आले गणपती गजानन. या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण, संगे पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. तेहतीस कोटी देव इथं गर्दी दाटली.
किती कोटी देवांची इथे गर्दी दाटली.
नवरी नटली, काळबाई सुपारी फुटली. नवरी नटली, काळबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण.
आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण.
संगे लक्ष्मीला घेऊन आले विष्णू नारायण.
आले विष्णू नारायण, आले विष्णू नारायण.
या जेजूर गडावर सारी मुसमळ पेटली.
या जेजूर गडावर सारी मुसमळ पेटली.
आणि
नवरी नटली, काळबाई सुपारी फुटली. नवरी नटली, काळबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आले वराडी कोण कोण.
आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण.
संगे परशुराम घेऊन आली अंबिका गवळण.
आली अंबिका गवळण, आली अंबिका गवळण.
खंडेरायाला बाणाई चंदनपुरात भेटली.
खंडेरायाला बाणाई चंदनपुरात भेटली.
आणि नवरी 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 नवरी
काळबाई सुपारी फुटली, नवरी नटली, काळबाई सुपारी फुटली.
गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. अक्कलकोटी वास करुनिया लाविली अगणित चरण्या रे. लीला भासे भक्त करुनिया होईले भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. यवने कुशिले स्वामी सहारे अक्कलकोटी पहारे. समाधी सुगते मोहुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. जाणीती करिले सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. तुके देई दीन दयाळा, नटतव पद रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती रे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखी शोभते योगीराज माऊली. माझी प्रेमाची सावली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की. मी निघालो तुम्ही येता का? माझ्या ताईला भेटाया तुम्ही येता का?
मी निघालो तुम्ही येता का? माझ्या ताईला भेटाया तुम्ही येता का?
मी निघालो तुम्ही येता का? माझ्या ताईला
भेटाया तुम्ही येता का?
धाडलं बोलावणं जणू साईनं ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
धाडलं बोलावणं जणू साईनं ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
धाडलं बोलावणं जणू साईनं ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
धाडलं बोलावणं जणू साईनं ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यानं आज्ञा मला मी निघालो. तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो.
बोला साईनाथ महाराज की जय. राया
जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय आरती नित्यानंद राया.
हे सगुणारूपी गोविंद,
सगुणारूपी गोविंद,
हे सगुणारूपी गोविंद,
सगुणारूपी गोविंद.
जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय आरती नित्यानंद राया.
हे प्रथम दत्तरूप घेती,
प्रथम रूप घेती,
द्वितीया श्रीपाद होती,
द्वितीया श्रीपाद होती,
तृतीया नरहरी बनती,
तृतीया नरहरी बनती.
या गणगापुरी लीला दाविती,
या गंगापुरी लीला दाविती.
जय जय आरती नित्यानंद राया.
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 हे माणिक प्रभु तू होसी,
हे माणिक प्रभु तू होसी,
हे अक्कलकोट स्वामी बनसी,
अक्कलकोट स्वामी बनसी,
शिर्डी साईनाथ होसी,
शिर्डी साईनाथ होसी.
या गणेशपुरी तू वसती,
गणेशपुरी तू वसती.
जय जय आरती नित्यानंद राया.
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 ऐसे अनेक रूप तू घेती,
ऐसे अनेक रूप तू घेती,
या कणकवली भालचंद्र होती,
या कणकवली भालचंद्र होती,
या शेगावी गजानन बनसी,
या शेगावी गजानन बनसी,
या बाळांना बहु आवडती,
या बाळांना बहु आवडती,
या बाळांच्या इच्छा पुरवीती,
या बाळांच्या इच्छा पुरवीती.
जय जय आरती नित्यानंद राया.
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 पावना शंभो,
पावना शंभो, पावना शंभो, पतित पावना शंभो.
मोर पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी, मोर पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. हिरवं पान तांबडं फूल त्यात बसला तुरा, हिरवं पान तांबडं फूल त्यात बसला तुरा. पार्वतीचा बाळ गजानन त्याची सेवा करा, पार्वतीचा बाळ गजानन त्याची सेवा करा. हिरवं पान तांबडं फूल त्यात बसला तुरा, हिरवं पान तांबडं फूल त्यात बसला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा, पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. हे पाऊस पडला चिखल झाला भिजला बापाचा चेला, पाऊस पडला चिखल झाला भिजला बापाचा चेला. हे पाऊस पडला चिखल झाला भिजला बापाचा चेला, पाऊस पडला चिखल झाला भिजला बापाचा चेला. भिजला बापाचा चेला मुखानं मोरया बोला, भिजला बापाचा चेला मुखानं मोरया बोला. हे पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर, पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर. हे पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर, पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर. नदीला आला पूर आमचं इथेच पंढरपूर, नदीला आला पूर आमचं इथेच पंढरपूर. हळूहळू चाला मुखानं मोरया बोला, हळूहळू चाला हळूहळू चाला मुखान मोरया बोला.
हळूहळू चाला मुखाने मोरया बोला.
हे मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
हे मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
हे मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया एकदंता मोरया.
मोरया मोरया एकदंता मोरया.
मोरया मोरया लंबोदरा मोरया.
मोरया मोरया लंबोदरा मोरया.
मोरया मोरया बालचंद्रा मोरया.
मोरया मोरया बालचंद्रा मोरया.
मोरया मोरया सुखकर्ता मोरया.
मोरया मोरया सुखकर्ता मोरया.
मोरया मोरया सुखहर्ता मोरया.
मोरया मोरया दुःखहर्ता मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती हे
मोरया. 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 चरण
लागीन.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्तीचारी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. देवा मजला गर्व नसावा,
देवा मजला गर्व नसावा,
असेल तर तो भंगो निजावा.
असेल तर तो भंगो निजावा.
निंदा माझ्या मुखी नसावी,
निंदा माझ्या मुखी नसावी,
असेल तर ती दुर्घाळ व्हावी.
असेल तर ती दुर्घाळ व्हावी.
हे बाळगाती तुझला देवा,
हे बाळगाती तुझला देवा,
हे जनगाती तुझला देवा,
हे बाळगाती तुझला देवा,
आणि तुक्यांना तू आशीर्वाद द्यावा,
आणि सर्वांना तू प्रसाद द्यावा,
सर्वांना तू प्रसाद द्यावा,
आणि सगळ्यांना तू आशीर्वाद द्यावा.
ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानस्य च यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राजमहाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष आन्तादा पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराळति तदपेश श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ शांतिः शांतिः शांतिः. हे ईश्वरा सर्व.
तर बॅक टू होम. आणि काल मग मी व्हिडिओचा एंड नाही करू शकलो, कारण मला लोचनच्या इथं थांबलो, जेवण आणि झालं आणि त्याच्यानंतर घरी आलो. घरी येताना भरपूर जोरदार असा पाऊस लागला मला आणि मग आल्यावरती सगळं काही लांबलेट झालं, एकदम झोपून गेलो एकदम नीट व्यवस्थित असं. आणि उठलो आता फ्रेश आणि झालो आणि आता ब्लॉगचा एंड चालू करतोय मी. तर गेल्या वर्षी पण ह्या आरतीसाठी बोलवलेलं होतं, अं, म्हणजे जे लोचनची मैत्रीण आहे तिथे ते मामा घरातलेच आहेत, तर ते खास करून त्यांच्या घरात आणि फक्त लोचनकडे येतात, बाकी कुठं ते जात नाहीत तसे. तर मला पण एक वेगळं वाटलं होतं, काय भजन बोलला होता, भजन आणि आरती असं, तर मला वाटलं असं वेगळं काहीतरी असं, म्हणजे भजन आणि गातात असं, पण हे काहीतरी वेगळंच होतं माझ्यासाठी. गाणी गातात म्हणजे आरत्या माध्यमातून आरती करतात गणपतीची. आणि तर हे आणि सुरुवातीची काही दहा पंधरा मिनटं मी लेट पोचलो म्हणून डायरेक्ट अर्ध्यातूनच डायरेक्ट व्हिडिओ चालू केला आहे मी. तर बस एवढंच सांगणार आहे. आणि ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सॉरी उलटं झाला, काहीतरी गडबड झाली. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.